स्वित्झर्लंडमध्ये दावोस इथं सुरू असलेल्या जागतिक आर्थिक मंचाच्या परिषदेत केंद्रीय मंत्री चिराग पासवान आणि जयंत चौधरी यांनी संयुक्तपणे केलं भारताच्या दालनाचं उद्घाटन. जागतिक आर्थिक मंचावर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलं महाराष्ट्राच्या दालनाचं उद्घाटन. कल्याणी उद्योग समूहाबरोबर पाच हजार दोनशे पन्नास कोटी रुपयांचा सामंजस्य करार. अमेरिकेचे सत्तेचाळीसवे राष्ट्राध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतली शपथ. अमेरिकेच्या सुवर्णयुगाची सुरुवात झाल्याचं केलं अधोरेखित. तर जे डी व्हॅन्स नवे उपराष्ट्राध्यक्ष. डोनाल्ड ट्रम्प यांनी पॅरिस करार आणि जागतिक आरोग्य संघटनेतून बाहेर पडण्याच्या कार्यादेशावर केल्या स्वाक्षरी. घुसखोरी रोखण्यासाठी आणि महागाई नियंत्रणात आणण्यासाठी महत्त्वाचे निर्णय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं केलं अभिनंदन. भारत आणि अमेरिकेतील संबंध अधिक दृढ करण्यासाठी दिल्या शुभेच्छा. छत्तीसगडमधल्या गरियाबंद जिल्ह्यात सुरू असलेल्या चकमकीत सुरक्षा दलांकडून तेवीस नक्षलवादी ठार, मोठा शस्त्रसाठा जप्त. मलेशिया इथं सुरू असलेल्या एकोणीस वर्षांखालील महिला विश्वचषक टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेत भारताची मलेशियावर दहा फलंदाज राखून मात, अवघ्या सतरा चेंडूत पार केला आव्हान. आणि वारकरी संप्रदायातील ऋषितुल्य व्यक्तिमत्व आणि संत वाङ्मयाचे गाढे अभ्यासक हरिभक्त परायण डॉक्टर किसन महाराज साखरे यांचं पुण्यात.